नमस्कार मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी सकाळपासूनच ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तर काही भागामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा अलर्ट असणार आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज राज्याच्या बहुतांश भागामध्ये वाऱ्याचा वेग आहे तो कमी राहणार आहे. फक्त नाशिकपासून तिकडं कोल्हापूरपर्यंत हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये फक्त काही काही ठिकाणी ताशी पंधरा ते पंचवीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये वाऱ्याचा वेग कमी राहील. उन्हाचा चटका बऱ्याच भागामध्ये वाढताना बघायला मिळत आहे. राज्यात काही भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. कोकण पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. कमी प्रमाणात पावसाचा कमी प्रमाणात पावसाचा जोर आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी अधूनमधून मध्यम पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग या पट्ट्यामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे, अधूनमधून हलक्या मध्यम. तर इतरत्र बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर कमी राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. उन्हाचा चटका देखील बऱ्याच भागामध्ये वाढताना बघायला मिळेल. पश्चिम पट्ट्यामध्ये उत्तर भागातील काही काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर कमी राहील. तसेच मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी उन्हाचा चटका आहे तो वाढताना बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता, पावसाचा जोर कमी, तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. दुपारनंतर काही भागामध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पूर्व विदर्भामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. त्यामध्ये अंबागड चौकी, अंबागड चौकीचा पूर्व परिसर, दोनारघर, दुर्ग या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे. गोंदिया, गोंदियाचा पूर्व परिसर, वारासिवनी या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. या व्यतिरिक्त अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपारनंतर निर्माण होताना बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज, मध्यम पाऊस तुरळक भागामध्ये. हलका मध्यम पाऊस देखील कमी ठिकाणी बघायला मिळण्याची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये वातावरण सर्वसामान्य राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी किंवा ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात देखील आज बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. पावसाचा जोर फक्त पूर्व विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. जो काही पावसाचा अंदाज आहे तो एकदम कमी ठिकाणी, तुरळक ठिकाणी आहे. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.